प्राथमिक आश्रमशाळा वडझरी ता. पाटोदा जि. बीड येथील कर्मचाऱ्यांचे तिसऱ्या दिवसी उपोषण सुरू. बहुजन कल्याणला उपोषणकर्त्याला भेटण्यास वेळ नाही का? इतर मागण्यांसाठी सहकुटुंब उपोषणाला बसले आहे, मात्र प्रशासनाची कोणतीही दखल न घेतल्यामुळे मुलांचे सुद्धा शिक्षणाच्या नुकसान होत आहे. यावर प्रशासनिक तात्काळ तोडगा काढून न्याय द्यावा अशी मागणी उपोषणकर्त्याकडून होत आहे. गेली 5 वर्षापासून सदर उपोषणकर्ते उपोषणाला बसूनच पगार घेत आहेत. उपोषण केल्याशिवाय सदर कर्मचाऱ्यांचे वेतन होत नाही, ही एक प्रशासनाची मोठी चूक आणि खेदाची बाब आहे. प्राथमिक आश्रमशाळा वडझरी ता. पाटोदा जि. बीड या शाळेला 15 जून 2022 नंतर भेट दिली असल्यास सर्व भेटीचे अहवाल व निवासी अनिवासी विद्यार्थी उपस्थिती गोषवारा मिळणेबाबत, भेटी दिल्या नसल्यास परिपोषण व इतर अनुदान दिले आहे काय? दिले असल्यास संबंधित दोषीवर नियमानुसार कार्यवाही करण्यात यावी. सहकुटुंब सह उपोषण सुरू काय? इतर मागण्या सविस्तर जाणून घेऊया.
तुमच्या मागण्या काय आहे आणि तुम्ही किती दिवसापासून उपोषणाला बसले आहे?
आम्ही प्राथमिक आश्रमशाळा वडझरीचे कर्मचारी असून गेले 3 दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहोत. तरी अद्यापपर्यंत आमच्या कुठल्याही प्रकारच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. शासनाकडून आणि प्रशासनाकडून त्याची कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आमच्यावर आणि आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन आमच्या न्याय मागण्या पूर्ण कराव्यात ही शासनाला आम्ही नम्र विनंती करत आहोत.
शिक्षक लोक सगळे उपाशी आहेत आणि कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. लेकरं बाळ सगळी मोबाईल बसलो आहोत. आज शाळा पण बुडाली लेकराची आणि आम्हाला न्याय हवा आहे आणि न्यायासाठी लढतोय आम्ही.
तुम्ही 3 दिवसापासून उपोषणाला बसल्या, कोणी अधिकारी वगैरे कोणी आलं का इथं? कुणीच आलं नाही.
कोणीच नाही आलं.
तर तुमच्या मागण्या काय आहे?
आमच्या मागण्यात आम्हाला पगार हवा आहे, आमच्या शिक्षक लोकांना नोकऱ्या हव्या आहेत, कुठेतरी जॉईन करून दिलं पाहिजे.
आपलं नाव?
पौर्णिमा मच्छिंद्र आंधळे.
पण सहकुटुंब सह उपोषणाला बसले आहे, तर नेमके आपले मागण्या काय आहे?
आम्ही सहकुटुंब उपोषणाला बसलेलो नसून आम्ही 24/6/2026 रोजीपासून या ठिकाणी आमच्या न्याय मागण्याच्या अनुषंगानं सहाय्यक संचालक कार्यालय बीड यांच्यासमोर उपोषण करत आहोत. आमच्या न्याय मागण्या असूनसुद्धा, संविधानिक असूनसुद्धा आम्हाला या मागण्यांसाठी प्रत्येक वेळेस वेतनासाठी उपोषण करावे लागतं आणि उपोषण केल्याच्या नंतर त्याच्यावर कार्यवाही होऊन नंतर वेतन मिळतं. परंतु दरमहा वेतन देणं हे संबंधिताची जबाबदारी असताना सुद्धा ती जबाबदारी त्यांनी नाकारतात आणि पुढच्या अधिकाऱ्यावर जबाबदारी ढकलली जाते, त्यांची ते पुढच्या अधिकाऱ्यावर जबाबदारी ढकलत राहतात. परंतु प्रामुख्यानं जी काही वेतनाची आणि समायोजनाची जबाबदारी आहे ती क्षेत्रीय कार्यालय म्हणून सहाय्यक संचालक बीड यांची आहे. परंतु आज रोजीपर्यंत 13 महिने होऊन देखील सदर कर्मचारी हे वेतनापासून वंचित असल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक अडचणीला सामोरे जावं लागतं आहे. मानसिक त्रास त्यांना या गोष्टीमुळे होतो आहे. तरी संबंधित प्रशासनानं आज रोजी या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी आमच्या कुटुंबियांनी सुद्धा या उपोषणामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन या वादळ वारा पाऊस यापासून या उपोषणकर्त्याला कुठली इजा होऊ नये यासाठी तात्काळ दखल घेऊन किमान यांच्या वेतनाचा प्रश्न तरी तातडीनं सोडवावा अशी मी प्रशासनाला आपल्या वतीनं विनंती करतो.